काहीच असू शकत नाही. निपुणता ही फक्त वाचन लेखन एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, ही सर्व काळ जन्मापासून मरेपर्यंतची निपुणता, केवळ अंकज्ञान, संख्याज्ञान, पायाभूत साक्षरता एवढ्यापुरतीच निपुणता होत नाही. जगण्यातल्या प्रत्येक क्षणामध्ये निपुणता असते. तुम्हाला साधं उदाहरण सांगेन, इथं श्रवण भाषणाचा कोणी उल्लेख केला नाही. श्रवण ही सुद्धा फार मोठी निपुणता आहे. आपण विद्यार्थ्याला ऐकायला शिकवा. बरेच वेळा आपण विद्यार्थ्याला किती वेळा सांगायचं रे, ऐकतच नाही. हे घरी शाळेतच नाही, हे घरी पण असतंय, हे लग्न समारंभात पण असतंय, हे प्रशिक्षणात सुद्धा असतंय. मॅडम, मला वाटतं आतापर्यंत 8-10 वेळा तुम्ही म्हणला ऐका साहेबांच्यात ऐका. श्रवण या गोष्टीचा आणखीन विकास झालेला नाही. म्हणून निपुणता हा विषय जो आहे तो श्रवणाचा आहे, भाषणाचा आहे. भाषणामध्ये विद्यार्थ्यांना खूप भाषण करायचा सराव दिला पाहिजे. शब्दाचा प्रॉपर वापर विद्यार्थ्यांनी कसा करावा, उदाहरण म्हणून एक सोपा शब्द सांगतो, वेळ कमी असल्यामुळं. मुख, मुखकमल, वदन, चेहरा, तोंड आणि थोबाड हे समानार्थी शब्द आहेत. पण मुख कधी म्हणायचं, वदन कधी म्हणायचं, चेहरा कधी म्हणायचा, तोंड कधी म्हणायचा आणि थोबाड हा शब्द कधी वापरायचा, हे प्रॉपर शिक्षकाला समजलं पाहिजे. मी अनेक वेळा म्हणतो, भाषणाला उठा जर एखाद्याला म्हणलं तर ती म्हणतं मी नाही करत तसलं. तुला प्रस्तावना तरी करा, नाही ना आपण त्या भानगडीत नाही म्हणतो. म्हणजे प्रस्तावना करणं म्हणजे काय भानगड आहे काय? बरं तू भाषण कर नाही म्हणत तर लपड्यातच आपण नाही. प्रस्तावना करणं, भाषण करणं हे शिक्षकाला जर जमत नसेल तर आमच्या विद्यार्थ्याला कधीच जमणार नाही. विद्यार्थ्याला एखादं गणित येत नसलं तरी चालेल, पण विद्यार्थ्याला कुणाला येतंय म्हणलं की सगळ्याचा हात असा वर ताट पाहिजे. असा हात वर करणं ही सुद्धा निपुणता आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी असा हातच वर कधी केलेला नसतो, आयुष्यभर त्या विद्यार्थ्याचा हात वर कधी जातच नाही. म्हणून निपुणता ही व्यापकता आहे. ही व्यापकता पहिल्यांदा शिक्षकाच्या मनामध्ये त्या व्यापकतेने जन्म घेतला पाहिजे. मला या ठिकाणी खूप छान वाटलं की अतिशय सुंदर अशी कार्यशाळा झाली. आमच्या महिला भगिनी तर इतकं एकापेक्षा एक जास्त साहित्य त्यांनी कधी केलं, घरचा प्रपंच सांभाळत सांभाळत हे इतका प्रपंच अतिशय सुंदर प्रपंच. आता आमच्या शाळेमध्ये कादे मॅडम होत्या, सगळ्याच भगिनी उत्तम आहेत, परंतु त्यांचं नाव काय घेता, आमच्या शेळगाव शाळेमध्ये त्या होत्या. सोलापूरहून सगळ्यात अगोदर पहिल्यांदा त्या शाळेत यायच्या, म्हणजे जवळ 35-40 किलोमीटर अंतर असेल. एखाद्या गोष्टीला वाहून घेतल्यानंतर किती छान काम करता येतं, हे निपुणतेचं लक्षण आहे. आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणच्या शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी माझे बार्शी तालुक्यातले सहकारी आदरणीय कुलकर्णी काका, आमचे पांडुरंग निमलेकर, आमच्या बार्शी तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला कालच साहेबांनी सांगितलं होतं की जाऊन सादरीकरण करा. इथं भरपूर साहित्य आहे, परंतु वेळा आणखीन अनेक आमच्या बंधू भगिनींना बोलायचं असलं म्हणून या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना शुभेच्छा.